नमस्कार मंडळी, अभिनेत्री शुभांगी गोखले मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री आहेत. आपल्या सुंदर अभिनयानं प्रेक्षकांच्या मनात एक वेगळंच स्थान निर्माण केलं आहे. मालिका, चित्रपट, नाटकाच्या माध्यमातून शुभांगी गोखले यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. अनेक मालिकांमध्ये त्यांनी प्रेमळ आईची भूमिका साकारली आहे. येऊ कशी कशी मी नांदायला या मालिकेमुळे त्या अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या. सध्या त्या प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये तेजश्री प्रधान यांच्या आईची भूमिका बजावत आहेत. तर मंडळी, आज आपण शुभांगी गोखले यांचे पती कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. शुभांगी गोखले यांच्या पतीचे नाव मोहन गोखले असे आहे. ते देखील एक उत्तम कलाकार होते. या दोघांचा प्रेमविवाह झाला आहे. पण हे जोडपं फार काळ एकत्र राहू शकलं नाही, कारण खूप कमी वयात मोहन जोशी यांचं निधन झालं. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्यांची मुलगी सखी गोखले खूप लहान होते आणि शुभांगी गोखले यांचं फक्त 35 वर्ष वय होतं. एकटी शुभांगी गोखले यांनी आपल्या मुलीचा सांभाळ केला. सध्या ती विवाहित आहे. तिचे नाव सखी गोखले असं आहे आणि तिच्या पतीचे नाव सुरवत जोशी असं आहे. दोघांनी दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेमध्ये काम केलं आहे आणि मालिकेकरता दरम्यान दोघांचा प्रेमविवाह झाला आहे. तर मंडळी, शुभांगी गोखले ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.